तर हे बघा ट्रॅक्टर आणलाय बघा, डस्ट आणली या. इथं एक खेप ओतली होती, आता ही दुसरी एक खेप आणली या. लागतंय कोब्याला, ती वळवाय गेल्यात बघा तिकडच्या साईडला.
वळवल्याशिवाय ट्रॅक्टर येत नाही ना.
हा, वळवल्याशिवाय येतच नाही. ते अँगल ही कलर देऊन टाकल्या ते.
काल ही निलेश भाऊन सगळी साफसफाई केली.
साफसफाई केली. आज गेलं पुरीला सोडायला, सुट्टीला जायचंय. पुरगी तोंड कालच्याने एवढं एवढं करून बसली होती. काम करू लागाय मध्ये मध्ये यायची. अँगल हाय तर रात्री रंगवलं तर बघा, रात्री 10-11 वाजताच तर आम्ही उजेडानं रंगवत होतो. विकास भाऊ आलतं मदत करू लागायला. अँगल वर जाते काय की नाही, नाही गेलं.
आला का?
आला आला, येतं इकडून आता. लांब सारखा रिवर्स येणार आहे, चाक घुसरत घुसरत. त्याला चिटकूनच वतायचंय ना इथं? होय भाऊजी, इथंच वतायचंय. हिथनं म्हणजे ह्या दरवाजात ना आतमध्ये फरशी टाकताना तिथं आत वता येतंय ना, म्हणून जवळजवळ दोन खेपा वातायचे ते मला. सावकाशी उद्या म्हणा ना, शेडा पाडचाल घराचा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
त्यांनी गेलं ते नेमकं.
हा, येऊ दे बघा सर, सरळ येऊ दे, सरळ येऊ.
तर आज स्वयंपाक ही जरा लवकर आवरून घेतला. पोरगी जायची होती, तिला कपडे बिपडे बॅगमध्ये भरून दिली. बघ लेकरांची काय इच्छा असते, आता पाचवीला जाणार आहे.
आली डान्स डान्स करायचं नाही आता.
हा.
दुसरी खेप आली, दुसरी खेप. काय बघते काय आता? इथं निलेश भाऊ गेलाय तिकडं मुंगी घालायला, फटके गाडा या इथं तुम्हाला ट्रॅक्टर खालीच काढतो आता या. अगा. ए, थांबा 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 थांबा.
ए, ट्रॅक्टर हिला जपलं ऐकायचं आहे काय?
ट्रॅक्टर.
जा की तशीच खाली.
ऐकतं मी काय तुझ्यासारखी काय एवढी नाही.
नाही नाही, त्यांनी जर ट्रॅक्टर दाबला तर ऐकल का?
हा हा, पका भाऊ, ट्रॅक्टर बंद करा, बंद करा ट्रॅक्टर, बंदच करा, बंदच करा मालक तुम्ही.
ए, काढा भाऊजी फडक.
ए
हा, बंद करा ट्रॅक्टर.
लांब सारखा जरा माग.
ए, बंद करायचं नाही का?
हा, बंद करा, चालू कर नाही इथं. कोणी काय होतं नको इथं.
वतू नको माझी, वतायचं तुझ्या का
हा, वाचायचं नाही. हा, तू हो बाजूला, तुला काय वाटतं?
उभार माझी इकडं होतो.
हा, मी उघडून देत आहे.
हा, हिला काढा की ढकलून बघलेला.
सरे का बा? मी दगड घालीत टाकून सर सर.
हा, दगड घालणार आहे, इथं नाही देऊन मी उकरून देत आहे.
ए
ए भाऊजी,
मला सोनं घ्या, हो बाजूला.
बर, घेतो घेतो घेतो.
आला, चला मग सोनं घ्या, चला मी तुम्हाला
तुम्ही काय करा,
होय.
उकरून देतो.
तिला घेऊन जावा.
हा.
फळक काढू ती नाही ट्रॅक्टर खाली जाती.
आणि जाऊ द्या, मरू द्या, नेली तर मी.
ओ भाऊजी, तिला घेऊन जावा.
काय
पक्का भाऊला मी काढायला होती फडकं.
हं, नाही नाही, काढ नका.
सर
चेंबाल भाऊजी बोट
या अंगावर डासाळ तुझी बघा, तुझी ताकद लय का माझी ताकद?
पाय मधून माग सरका भाऊजी,
लागल.
माग सरका.
एकच एकच बाजू आहे ना?
हा,
लागल माग सगळा.
आता कशी सरली?
हा उरळ उरळ, तिच्या अंगावर जाऊ दे, उरळ. हा चालू चालू, उरळ लागू.
आता लागू द्या लागलं तर.
लागू द्या, निकाल होत्या त्यांचा.
हा बोंबल बोंबल फाकडे आणि आणली.
हा लागू द्या. दुरळ दुरळ येतोय.
धुळे ते मागे मागे पडेल सारा फक्त कापड.
नाही कापत. हेच पत्र टाकायचंय आता इथं आपल्याला. बाई नुसती प्रत्येक कामात आडवी येते बघा ही. हा ट्रॅक्टर ह्यांनी नाही तर बघून लगे कामाला. रातचा ट्रॅक्टर झोपली होती, पसारली होती रात्री काढ अडवायला. हा
आणि तेच निघले की एकटा आलं, तेच निघले. ए तुला भाकरी काय पडली, खा खा. करा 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 करा.
दुरळ बघा किती निघाले.
ए, असंच सोडा.
दुरळ किती निघाले बघा का यातनं. दोन तीन खेपा ह्यांनी एकदा ठरवून दिले. त्या खडी आणायचे बघा अजून एक खेप. कोब्याला खडी लागते म्हणा, म्हणून खडी आणायची अजून एक खेप. बाथरूमचा दरवाजा लावला होता का? भरली असेल आता दुरळ्यानं गच बसली होती तर.
हा आला येईल.
खडे आणायचे ना
फोन कर,
त्यांना, करा फोन. ती बाहेर गेले ना.
फोन कर की.
झालं वतून आता वर गेले भाऊजी, चांगलं तपशील घ्यायचं आता.
मग आणि तर घरात त्या काय येते इथे.
गेली पळून, धुरळा आलं ते पळून गेली.
हो हो हो.
कसं दिसतंय ते ढिगार दोन तिथनं बराबर दरवाजात पडलं भाऊजी.
ए गाडी घाल. काय बापिया.
दुरळा येत आहे बाप.
ए डायरेक्ट उंबऱ्यातच होता, पडायला जायचं सगळं. इथनं पडायला.
गेली दुरळ्याला घेऊन बायको तुमची पळाली. ए झुम पळाली लगेचच. किती उभा राहून इथं राहणार आहे या? हा आडवं येते, फळक पाडायचं नाही, इथं वाचायचं नाही. आणि तिला आम्ही नमणार आहे का? ही कायम हिची दादागिरी, जवा तवा हिची दादागिरीच आहे. चालूच आहे हिचा रोजचाच धिंगाणा. इथं येते लगेचच आडवीच ट्रॅक्टर टाकाल ती या.
तिला वाटतं साक्षी झालं फक्त त्याचं.
घासलं काय
हा, इथनं वळ होता ना आणि दगड सटला.
हे सगळं काल टाकलेलं का ट्रॅक्टरनं सगळं खाली आलंय. हे अजून गोळा करावा लागते आपल्याला. ट्रॅक्टरची चाकर रिवर्स घेताना गार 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 फिरली आहे का नाही?
मग काय दोन खेपा झाले.
रात्री कलर दिलाय बघा इकडं चॅनेलला. ह्या काम चालू आहे, मिस्त्री बी आले ते सकाळी लवकर मिस्त्री आले ते. काम चालू आहे बघा इकडचं हे झालंय पूर्ण.
पत्र्याला कलर एक नंबर दिला.
हे बघा गेली दार लावून बसली घरात, धुरळ आलं का? हे बघा हे दोन दोन दरवाजा इकडं केलं ते.
गेली.
बघा भिंती कशा आले ते. झालं, मधली पण पडती होत आली. इकडून दिसतंय बघा इकडचं बांधकाम राहिले. मी येऊ का मिस्त्री आत? वा माझ्या अंगावर पडताल.
नको.
थांबा 2 मिनिटं, थांबा थांबा थांबा.
नको. नको नको नको.
हे बघा, ही पडदी बी झाली झाली की शेवटची लाईन चालू आहे ना.
मिस्त्री जमा नांगल लागेल डोक्याला.
एवढी ही एवढीच भिंत राहिली आता ही मोकळी इकडं. इथनं पाऊस तिकडं दिसते ते. इथं खिडकी काढायची हो का, इथं किचन कटान खिडकी इकडच्या ह्या साईडला काढायची, असं आहे ना. त्यांना नियोजन सांगितलंय सगळं, त्यामुळे मावशीला माहित आहे कसं कसं बांधायचं आहे.
त्यामुळे काय माहित नाही, आम्हाला माहित नाही मला.
माहित कसं नाही बांधताय कसं.
बरं
आणि मिस्त्रीला पाणी बिणी द्या की.
इथे हाताला द्यावा असं काय नाही या.
अहो आज गेला आमचं कारभारी पुरीला सुट्टीला सोडवायला.
हा, हाताला इथं द्यावा.
आ गेली का ट्रॅक्टर? गेली ट्रॅक्टरला. इथं थांबली तुम्ही, आम्ही अजून खडे आणाय सांगितलंय त्याला. लागती कोब्याला खडे. लवकर आणली आहे का नाही? काल लय उशीर झालता रात्री.
कोब्याला हात टाकायला लागते का?
तेच की ह्याच्या खाली फरशी खाली.
आज वाळू टाकून ही होईल मरण माणूस.
कंबर कंबर आलं घायला आलं इकडं.
पत्रा का पण मिस्त्री
वाकून वाकून बस थोडा थोडा थोडा
झालं आता थोडं राहिले.
बरं.
थांब बाबा.
कंबर दुखायली त्यांची.
वाकून घाला कंबर कंबर.
नाही ती वर चढल्यामुळं अवघड.
आई वाकायचं काय इथं? किती आव चालली, आव चालली गवंड्याची.
खाली वाकून लावायचं लावायचं आणि लेवल अजून काढायचे.
हा, गवंडी किती आव चालली. परत दाखला इथं बिन कामाला आडवं काय का नाही?
मग काय
ओके.
Okay okay.
बारकी खोली राहिल्या लय भारी झालं.
हा
हा बारकी लय झालं.
स्वयंपाकाची एवढी बात झाली की बारकी आहे का मावशी?
होय तरी इकडे वाढवली म्हणजे बरं झालं. नाही एवढ्याच ही खोली होती ती.
एवढेच असते ते खोल्या स्वयंपाकाच्या.
बर स्वयंपाकाला कोणी बाकी असते इथली एवढी वास होत होती.
लय मोठी झाली खोली.
एवढी सुद्धा बाचत होती म्हणते त्या.
हा.
पण हे रॅक ही लावायचं गेला
अगं लय मोठी.
आवर रियाकच लावायचं का बसायचं झोपायचं ह्यात आपल्याला स्वयंपाक पलंग घेत नाही स्वयंपाकाला.
कपाट लावायचं, रॅक लावायचा, पलंग लावायचा. हा.
प्युअर स्वयंपाकाला नुसती खोली करायची. ही कवा आली यातनं माल पडला असता की टकोरीत. अय आणतो इकडे कशाला आलीस तू? इथं ते आलीस मी आजोबाला. हा ठीक का दीदी गेली आज आहे का नाही मामाच्या गावाला?
2 मिनिटं. हो हो हो.
संपत आल्या इथलं इथं.
हम्म.
ह्याला इथं इकडच्या बाहेरच्याच घ्याव्या लागतात तिकडच्या. आता
हम्म.
ह्या आतल्यात ही बरं आहे. तुम्ही म्हणला सगळं झालं पडदी करायची, तुम्ही आधीच केली मी.
कोण म्हणलं?
तुम्हीच म्हणला होता की सगळ्या भीती बांधल्या.
आम्ही काय बोललो?
ही आधी घर बांधायची, मग ही शेवट बांधायची, का तरी इथं बाहेर घ्या येते त्या.
ह्याला बाहेरनच करायचं का पायाड बियाड?
बाहेरनच पाहिजे बांधायची.
पायाने बाहेर मग तर इळू उची आणली ती 50 फूट इळू आणली ती बघ घराच्या वर इळू
हा
हा,
गेलं.
हे येळू घराच्या वर घ्या.
किती काम होती है ना बा?
गडीला नव्हता मला इतका उची येळ.
किती काम केलं उंची घेऊ द्या. पाड इळू मस्त म्हणलं लांबडायचं इळू.
हा
गवंड्या किती मारल्या उड्या मारल्या म्हण की. गवंड्या किती मारल्या उड्या इळू धाव.
हा गवंड्यानं उड्या मारून पडायचं आहे गवंड्याला वे. तर बघा हे आज काम चालू आहे आपलं, झालंय आता. ही उद्यापर्यंत होतंय आहे का नाही सगळं क्लिअर कट?
नाही उद्या होत नाही.
आता ही मावशी सांगते म्हणल्या होतंय.
उद्या होतंय.
नव आज ती होणार ही उद्या होणार हो.
ह्यातलं बी थोडं करणार पायात ठोकाय पुरतं हे.
आम्ही उद्या काम ठेवत नाही काय. हा.
हा उद्या का
उद्या शेवट होतोय का?
हम्म.
आज काय होत नाही आणि उद्या काय राहत नाही.
हा, दोन्ही का दुसरं काम हो.
दुसऱ्या कामावर नाही, आमचं प्लॅस्टर करून द्या आधी.
हा.
आम्हाला उद्या मोकळे ह्यात ना रोज उठून बांधकाम बांधकाम. आम्हाला आता हे महिनाच आहे पण वरीच चालले आणि वाटायला लागले. का करायचं एवढ्या टेन्शन मधनं?
पडली
तर डस्टबिन टाकली, आता झालं निम्या का काम होत आलं. दरवाजा खिडक्या बसवाय तेवढ्या द्यायच्या, फरशी बसवाय, मग काम झालं. गौंड्याचं गौंड्याने काम केलं, तर आपलं आपण काम करायला पाहिजे.